सोन सकाळी गात भूपाळी ये पहाट वारा सारी वादळ.
स्वागत आहे तुमचं माझ्या आणि यूट्यूब चॅनलवर. आणि आत्ता पावसाने जरा दोन दिवस झालं विश्रांती घेतली आहे, तर आता आलो आहे आम्ही शेतामध्ये. आणि शेतात सगळं आता सगळे शेतकरी जरा आता शेतात जातच असणार आहे, कारण त्यांची पण पेरणीची लगबग चालू झाली असणार आहे आणि तशीच आमचीसुद्धा चालू झाली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता तसं पण वातावरण झालेलं आहे पावसाचं, ढगाळ वातावरण झालं आहे. पण मला तर लय आवडतं असं वातावरण, कारण असं वातावरण ना एकदम शांत प्रसन्न वाटतं. आणि त्यामुळं मी माऊला घेऊन आले होते रानात, यांच्याबरोबरच आले होते माईंसोबत. आणि त्यांचं चालू आहे पेरायचं पेर. आणि मला तुमच्याशी शेअरसुद्धा करायचं होतं की पेरणी कशी केली जाते, कारण भरपूर लोकांना नाही का माहीत नाही आहे की पेरणी कशी आहे, तरव तरव कसे पेरले जातात. त्यामुळं म्हटलं तुमच्याशी पण शेअर करते. आणि माऊचं तर इथं एकदम चिखलात खेळायचं चालू होतं, एकदम मस्त मज्जा करत होती ती. म्हटलं कशाला मग तिला तिचा पण मूड खराब करायचा, म्हणून म्हटलं की तू खेळ, काय खेळायचं आहे, मग नंतर ना तुला मी धुते चांगलं व्यवस्थित. आणि रानात मज्जा मज्जा पण येते बरं का तशी. आणि आत्यांना नाही का म्हणजे माझ्या चुलत सासूबाईंना स खेकडा सापडलेला रानात आणि ते मावच्या मागं घेऊन फिरत होते. थांबा मी तुम्हाला दाखवते.
ह्या खिशात घालू. अबक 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 धर.
दाखव हात, दाखव असा असा हात दाखव. इथं इथं हात धु, इथं हात धु, हात धु, हात धु, हात धु, हात हात धु नीट, खाली बस. हा नीट हात धु. चल बस, उठ, पाय धु. हे. आणि माऊ तर एवढी चिखलात खेळायला लागली होती मातीत. मग काय माई म्हटलं की प मी तिने पूर्ण कपडे भि भरवली होती चिखलाने मातीने, त्यामुळं म्हटले की आम्हाला जा. मग काय आम्हाला फायनली रानातून आम्हाला दोघींना पण हाकलून दिलेले. मग आलो आम्ही आता घरी. घरी आल्यावरती मग संध्याकाळी मी बिर्याणीचा बेत केलेला. संध्याकाळी मी पाच सहा वाजले असतील, कारण माऊला बिर्याणी आवडते, मग बिर्याणी केली मी तिच्यासाठी. आणि माऊला एकदम अशी साधी आणि सोपे पद्धतीचीच बिर्याणी आवडते. तिला जास्त असं नाही का तामझाम असले बिर्याणी अजिबात आवडत नाही. त्याच्यामध्ये कलर वगैरे आपण टाकतो, दम वगैरे बिर्याणी तशी अजिबात तिला आवडत नाही. म्हणून मी तिच्यासाठी एकदम साधी अशीच बिर्याणी करते. आणि याला काही जास्त टाईम लागत नाही, कारण चिकन आपण आधीच वाफळून घेतलेलं असतं, त्यामुळं मोजून पाच किंवा दहा मिनटं लागतात. त्यामुळं आणि लवकर पण होती ही बिर्याणी, त्यामुळं माऊला तरी ही जास्तच आवडते. आणि आणि इकडं माझी बिर्याणी होईपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. मी हे माझ्या व्हिडिओमध्ये कायम सांगते. आणि काय झाले की आपण नवीन व्हिडिओ आपण बनवतो ना की थोडंसं बोलण्या बोलायला व्हिडिओज हे करायला थोडासा प्रॉब्लेम येतोच आणि असं घाबरल्यासारखं पण होतं जरा. आणि माझा तोच प्रॉब्लेम होतो की मी सुरुवात चांगली करते आणि मध्येच माती खाते. नाही बरोबर तेच आहे, मातीच खाते मी दरवेळेस. आणि व्हिडिओ पण नाही ना असं शूट वगैरे चांगलं करते, पण मध्ये मध्ये काय होतं माहिती आहे का, माझे व्हिडिओज आहे ना जे चांगले व्हिडिओ असतात ना तेच नेमके डिलीट होतात. म्हणून यालाच म्हणतात ना माती खाणं. आणि दरवेळेस माझं आहे ना असंच होते. आणि माझं आता मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही पाहिलं असताना की माझं बड्डेचं सेलिब्रेशन तर ज्या मस्त सेलिब्रेशन तर छान झालं होतं, पण जो व्हिडिओ तुम्हाला दाखवायचा होता का केक कटिंगचा याचा, तोच व्हिडिओ माझ्याकडून डिलीट झाला. मग आता काय बोलायचं तुम्ही सांगा आता. याला मातीच खाणं म्हणतात ना, पण असं मीच माझी तारीफ करते, काय हरकत नाही. आणि तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करेपर्यंत माझी बिर्याणी रेडी तयार झालेली आहे. आणि ह्या दोघांना मी बाहेरून पकडून घेऊन आले, कारण बाहेर पाणी आलेलं आहे. सात वाजता आम्हाला पाणी येतं संध्याकाळचं. आणि ही दोघंजण पाणी खेळत होती. बघा यांच्या कपड्यांवरून तुम्हाला जर दिसतच असेल. आणि लय एक नंबरची मस्तीखोर आहे ती, काय तुम्हाला सांगायची काय वेगळं सांगण्याची काही गरज नाही आहे. आणि दरवाजा लावून यांना बसवलेलं होतं मी. आणि आम्हाला बड्डेला सुद्धा जायचं होतं आणि ह्यांचं आवरून हे सगळं करून बड्डेला सुद्धा जायचं होतं आम्हाला. मग बघा आवडीने खातात का नाही, कारण यांना अशी साधी बिर्याणी आवडते. चला तर मग
पर्या बास कर.
मी आणि माझी जाऊबाई आलो होतो बाजारामध्ये. आमचा बाजार तर राहिला बाजूलाच, पण ह्या दोघांचाच बाजार चालू झाला होता, कारण हेच बाजार घेत होते दोघंजण, पार्थ आणि माऊ. चला आमचं तर काय कंटिन्यू चालूच राहणार आहे असं, पण तुम्हीसुद्धा व्हिडिओ कंटिन्यू करा आणि भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.